नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, आमदार साहेबांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे की धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम शंभर टक्के जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणत्या सहा तालुक्यातील म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील कोणत्या सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे आणि मित्रांनो, एका तालुक्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो, एका तालुक्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे. मित्रांनो, पहिला तालुका पहा, धाराशिव तालुक्यातील बारा हजार सातशे दोन शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बारा कोटी पंचावन्न लाख वीस हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. तर मित्रांनो, तुळजापूर तालुक्यातील एक हजार एकशे सात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एक कोटी बावन्न लाख नऊ हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. तर मित्रांनो, उमरगा तालुक्यातील दहा हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दहा कोटी बावन्न लाख चार हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. तर मित्रांनो, लोहारा तालुक्यातील तीन हजार तीनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन कोटी पंचावन्न लाख अकरा हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. तसेच मित्रांनो, परांडा तालुक्यातील बासष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सहा लाख एकोणऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. आणि मित्रांनो, सहावा तालुका आहे वाशी. वासू वाशी तालुक्यातील नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन कोटी पंच्याहत्तर लाख सहा सोळा हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे. तर मित्रांनो, एकत्रित या सहा तालुक्यातील सदोतीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीस कोटी शहाण्णव लाख चाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर देखील या धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.